नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत छोटंम शेठ दक्षिण रायगडचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आहेत, तसेच उमटे संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी आणि सर्व इथे बघताय तुम्ही की सर्व सदस्य पण त्यांचे उपस्थित आहेत. शेठ, ह्या धरणाला जवळजवळ बांधून मला वाटतं 46 वर्ष झाले असतील राकेश पाटील, अजूनपर्यंत त्याचा गाळ काढला गेलेला नाही. 3-4 दिवस आड करून पाणी येते, तरीसुद्धा ह्याच्यावर लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे होतं, तसं कोण लक्ष देत नाही. राकेश पाटील किती वर्ष भांडतायत, आज तुम्हाला JCB Poclain घेऊन इथे उतरावं लागलंय, स्वतः शेकापक्ष पण उतरलाय, प्रशांत नाईक उतरलेत, तर याच्याबद्दल काय सांगाल की अशी परिस्थिती का आली?
मी सांगेन की पहिल्यांदा सर्वात प्रथम मी उमटे धरण संघर्ष समिती जी त्यांनी स्थापन केली आणि एक चळवळ चालू करणारा माणूस म्हणून राकेश पाटील यांना मी धन्यवाद देईन. कारण इथे ज्या वेळेला मी आलो आहे, हे जिल्हा परिषदच्या अंडरटेकिंगखाली असणारे हे पाझर तलाव आहे, म्हणजे धरण आहे. तर त्यांनी केव्हा प्रशासनाने आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी इथे अनेक TMC पाणी या धरणामध्ये राहू शकतं, पूर्ण अलिबाग तालुक्याला पाणी पुरवू शकतो, अशा पद्धतीचं हे धरण आहे. आज मी राकेश पाटील आणि त्यांच्या समितीला मी धन्यवाद देईन, जी संघर्ष समिती स्थापन केली, त्यांनी एक चळवळ चालू केली आणि चळवळीनंतर लोकप्रतिनिधींना इथे सहभागी होणं भाग पाडलेलं आहे. हे असं होणं प्रशासनाच्या बाबतीत किंवा लोकप्रतिनिधींच्या बाबतीत ही गोष्ट वाईट आहे. आज मी कोणाची टीका टिप्पणी करण्यासाठी इकडे ज्या वेळेला सगळी यंत्रणा घेऊन राकेश पाटील यांनी मला एक त्यांच्या समितीकडून पत्रव्यवहार केला होता, त्या पत्राच्या आधारे मी आज साई क्रीडा मंडळाची पूर्ण जिल्हा परिषद यंत्रणेकडनं त्यांच्याकडनं पूर्ण पूर्व परवानगी घेतली आणि आज उमटे धरणावरती आलो आहे. आणि या धरणावरती आल्यानंतर पूर्ण सामुग्री घेऊन आलो आहे. इथे पोकलन असतील, JCB असतील, ट्रक्स असतील, हे करताना हे ह्या लोकांना इथल्या 40 गावांना जो पाणी पुरवठा होतो आहे, मी तर बोलतोय 200 गावांना नाही तालुक्याला पाणी पुरवत एवढं इथे ही परिस्थिती आज बघितली. आणि लोक मला तर वाटते एवढ्या वर्षाचा संघर्ष करताना किंवा ह्या इथल्या लोकप्रतिनिधींनी ही जबाबदारी जर घेतली असती हातामध्ये तर कधीही पाण्याची टंचाई भासवणार नाही आहे. आज मी इथली परिस्थिती आल्यानंतर बघतोय पाणी नेमक्याच याच्यामध्ये थांबलेलं आहे आणि इथल्या लोकांना 3-4 दिवसानंतर एकदा पाणी येतो आहे. आम्ही आमच्या पलीकडच्या बाजूला जर बघितलं, मी ही एक धरण करायला निघालो होतो, पाझर तलाव, मी शासनाची मंजुरी घेतली होती, त्याच्यात फॉरेस्ट अनेक लोकप्रतिनिधी, मला कोणत्या पद्धतीची अडचण झाली ती माझी मला माहिती आहे, पण ते धरण होऊ शकलं नाही. पण जिल्हा परिषदेच्या अखत्यारीत असलेलं हे एवढं मोठं धरण आहे आणि इथे लोकप्रतिनिधींनी किंवा प्रशासनाने बिलकुल लक्ष दिलं नाही. एकदम मला तर वाटतं कुचकामी यंत्रणा असं मला वाटतं ही, कारण आपण ज्या वेळेला लोकप्रतिनिधी होतो त्यावेळेला आपल्याला लोकप्रतिनिधी काम म्हणून दिल्यानंतर इथल्या लोकांना जी मूलभूत सुविधा पाहिजे ती देणं गरजेचं आहे. आज लोकसेवक आणि माझ्याबरोबर असलेले सुधीरजी चेरकर असेल, आप्पाजी पालकर असेल, सर्व सन्माननीय या विभागातील लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर लोकसेवक म्हणून आज माझ्याबरोबर इथे आलेले आहेत. आणि आज लोकसेवक इथे आल्यानंतर असं वाटतं की इथे फार दिवस काम करणं गरजेचं आहे. अजून राकेश पाटील आपल्यालाही विनंती मी करेन की अजूनही कोणाची यंत्रणा जरी आली तरी हे मोठं धरण होऊ शकतं, कारण चारही साईडला पूर्ण याची पहाडी आहे, म्हणजे डोंगर भाग, डोंगराळ भाग आहे आणि डोंगराळ भागाच्या मध्ये हे उमटे धरण आहे, हे पाणी पूरक असं आहे. तर इथे प्रशासनाने त्याचबरोबर लोकप्रतिनिधींनी अजून कोणाची यंत्रणा असेल त्यांनी यंत्रणा घेऊन यावं. मला जसं वाटलं की राकेश पाटलांचं पत्र आलं आणि त्या पत्रावरती मलाही वाटलं मी इथली परिस्थिती बघण्यासाठी माझे मॅनेजमेंट म्हणून सोयब मुल्ला म्हणून त्याला मी पाठवलं, त्यांनी यंत्रणा बघितली नाही शेठ इथे एक दोन JCB किंवा एक दोन पोकलणचं काम नाही आहे, इथे कमीत कमी 8-10 पोकलण असणं गरजेचं आहे आणि 50-100 ट्रक्स असणं गरजेचं आहे, JCB असणं गरजेचं आहे. जर याची जर काय व्यवस्थित पार्श्वभूमी जर करून शासनाने व्यवस्थित मंजुरी दिली तर ते सगळं पारदर्शक काम होऊन हे इथल्या लोकांना पूरक पाणी होण्यासारखं आहे. मी जिल्हा परिषदेला आणि प्रशासनाला मी सांगतोय की ही गोष्ट लक्षात घेऊन आज 14 दिवस इथे काम चालू आहे आणि इथे एकही फेरी मारली गेली नाही, त्यांनी आवर्जून इथे यावं आणि इथली पार्श्वभूमी बघून त्याच्याबद्दलची प्रत्येक यंत्रणेला जी काय सूचना असेल त्याचं पालन करून हे धरण पूर्ण इथल्या अलिबाग तालुक्याला पाणी पुरवून इतकं पाणी याच्यामध्ये साठा होऊ शकतं, तर त्यासाठी आपण इथे येणं गरजेचं आहे. धन्यवाद.
शेटनी एकाच प्रश्नामध्ये सगळी गोष्ट मुद्दे मांडलेले आहेत. आपण राकेश पाटील संघर्ष उमटे धरण संघर्ष ग्रुपचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना विचारूया. राकेश पाटील साहेब, तुमचं काय मत आहे की हे काम खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींचं आहे, परंतु प्रशासन महाराष्ट्रामध्ये सरकार असताना सुद्धा अशा पद्धतीने हे समाजसेवक समोर येऊन स्वखर्चाने गाल काढतायत, मग लोकप्रतिनिधी काय करतायत? मग आपण लोकप्रतिनिधींना कशासाठी निवडून द्यायचं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर मी सगळ्यांचाच आभार मानेन, कारण गायकवाड साहेब आपण पण सुरुवातीला खूप बातम्या केल्या, धरणात स्वतः उतरून चिखलात उतरून, याचा अनुभव मला पण आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असतो की जो भांडतो सगळं करतो, पण काही वेळा त्याला फाटका म्हणून टिंगल टवाळकी केली जाते, हे सत्य तुम्ही अनुभवलेलं आहे, मी पण अनुभवलेलं आहे. विशेष म्हणजे एका ग्रुपवर चर्चा झाली आणि त्यावर प्रशांत नाईकांनी सांगितलं की राकेश तुम्ही परवानगी आणा, माझे डंपर आणि पोकलन मी टाकतो, आपण गाळ काढायला आपण सुरुवात करू, डिझेलचा खर्च माझा. निवडणुकीची सुरुवात होती, मी पुन्हा सांगतो, निवडणुकीची सुरुवात होती. मी सांगितलं शेठ आता निवडणूक आहे, लोकांचे डोळे लाल आहेत, सगळे आहेत, आपण निवडणूक झाल्यावर बोलू. 7 तारखेला निवडणूक झाली, 8 तारखेला लगेच त्यांनी मेसेज केला त्या ग्रुपवर, राकेश काल निवडणूक झाले, मी बोलल्याप्रमाणे कधी डंपर आणि JCB पाठवू ते मला सांग, तसं मी पाठवतो. मग आम्ही ठरवलं की आता आपण परवानगी घ्यावी. त्याची परवानगी चित्रलेखा पाटील मॅडमच्या संस्थेने परवानगी घेतली, तहसीलदारांकडून असेल किंवा जिल्हा परिषद असेल, ती परवानगी रितसर घेतल्यानंतर आम्ही ग्राउंडवर आलो. आम्हाला सुरुवातीला असं वाटलं की हे काम अवघडच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की मी काय जास्त बोलत नाही, पण मी विशेष आभार यांचं मानतो की कोणतरी एक माणूस उभा राहतो आणि त्याच्या माघारी एवढी मोठी यंत्रणा उभी राहते, हे आमच्यासारख्यांसाठी खूप मोठं मोलाचं आहे. कारण आम्ही आज 15 दिवस JCB शोधतोय, भाडे घे बाबा JCB दे, तर JCB मिळत नाही, बाबा डंपर दे, पैसे घे पण JCB दे. पण एवढा असताना सुद्धा ह्या यंत्रणा कोण सहकार्य करत नाही. सगळ्यात नालायकपणाची बाब ही आहे की आज 15 दिवस स्वखर्चाने धरणाचा गाळ काढण्याचं काम आज चित्रलेखा पाटील असतील किंवा प्रशांत शेठ काढत असतील, पण हे आज अधिकारी एवढे माजोरडे आहेत, त्यांना एकदाही वाटत नाही की बाबा रे आपण आपलं काम आहे, अधिकाऱ्यांचं काम आहे, तुम्ही इकडं बाहेरच्या पाईपलाईनसाठी 6 कोटी 6.5 कोटी मंजूर करता, बिलं काढता, तो विषय नंतरचाच आहे. पण ते सगळं करत असताना तुम्हाला धरणाचा गाळ दिसत नसेल, धरणावरच्या पाण्याची लोकांची शोकांतिका कळत नसेल, ही अधिकाऱ्यांची शोकांतिका आहे. तुम्ही आता मागाशी मला विचारलं की राजकीय लोकांची ह्याच्यात काय भूमिका आहे, बरोबर आहे. तर आता विषय मी सांगतो की प्रत्येक माणसाच्या नसा नसा तिथं सामाजिक प्रश्नापेक्षा राजकीय प्रश्न किंवा राजकारण हे नसा नसातलं आहे. आता छोटम शेठचं मी आभार ह्यासाठी मानतो की आम्ही इथल्या जवळजवळ 35 ते 40 लोकप्रतिनिधींना आम्ही पत्र दिलं की 2 दिवसापूर्वी आम्ही धरणाचा गाळ सामाजिक तत्वावर आम्ही सुरू केलेला आहे, आपण हा गाळ काढायला आम्हाला पैसे नकोच आहेत, तुम्ही JCB dumper आपल्या परीने जे काय द्याल ते द्या, पण धरणाचा गाळ काढणं ही सामाजिक भूमिका आहे आणि ही सामाजिक भूमिका आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. कारण गाळ निघाला तर पाण्याचा विषय आणि पाण्याचा विषय हा पुण्याचा विषय आहे. मग मी सगळ्यांना पत्र दिल्यानंतर मला पत्राच्या बाबतीत आमदार साहेबांनी सुद्धा फोन केला, आम्ही पण मदत करतो. त्यानंतर सुरेंद्रदादा म्हात्रे यांनी सुद्धा मदत केली. त्यानंतर मी शेटना पण फोन केला होता की शेठ आम्हाला इथं धरणावर आपली गरज आहे, मदत आहे. शेटनी सांगितलं मी 100% तुम्हाला मदत करेन, आता माझ्याकडे फक्त कबड्डीचे सामने आहेत, पण राकेश पाटील मी फोनवरच तुम्हाला सांगतो मी मदत करेन, ती तुम्ही आठवणीत ठेवाल. आता विशेष आभार ह्यांचं मानतो की प्रत्येकाला आता काम आहे, मे एंडिंग आहे, तरी पण आपण हा धरणाचा विषयावर आज ह्या विभागातले साहेब प्रत्येक गावातले आमची 4-4 5-5 मुलं दिवसभर येतात, धरणावर काम होतं ते पाहतात, इथे जी लोक काम करतात त्यांना नाश्ता घेऊन येतात. ही जी सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक चळवळीतून हा जो लढा उभा राहिलेला आहे हा ऐतिहासिक लढा आहे. पाण्याचं चवदार तळ्याचं आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या रायगडमध्ये केलं आणि तिथल्याच लोकांना आता पाण्यासाठी झुंजावं लागतं. इथून 12 का 14 किलोमीटर अंतरावर का 17 किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषदेचं कार्य आहे का कार्यालय रायगड जिल्हा परिषद आहे, जी 100 कोटींच्या वर त्याचं आर्थिक नियोजन सांगते, अर्थसंकल्प मांडते आणि त्या जिल्हा परिषदेच्या लोकांना पाण्यासाठी वणवण करावे लागते. 8-8, 10-10 दिवस पाणी जर नसेल तर तुमचं नियोजन कसलं आहे? राजकारण्यांनी सुद्धा जाहीर आवाहन करतो की आता तुम्ही सामाजिक प्रश्नांवर जर लक्ष दिलं नाहीत तर इकडची लोकं आता जागृत झालेली आहेत आणि सामाजिक प्रश्नांवर जर लोकांनी बघितलं नाहीत तर लोक ज्यांना त्यांना जाता जाता रस्ता तो दाखवणार आहेत. लोक शिक्षित आहेत. मी विशेष आभार मानतो सगळ्यांचे. विशेष आभार मी इथल्या रायगड जिल्ह्यातल्या मीडियाचा आभार मानतो, कारण हा प्रश्न जो आहे हा जिव्हाळ्याचा प्रश्न आज कंटिन्यू जवळजवळ 10 तारखेपासून तो आजपर्यंत प्रत्येक पेपरात बातम्या येतात. उमटे धरणाचा विषय, धरणात गावात रायगड जिल्ह्यात जवळ 24 ते 25 धरण आहेत, सगळ्यांनी तळ गाठला, पण मीडियाने हा सुद्धा चांगला विषय उचललेला आहे. आम्हाला ज्यांनी जे सडल असते मागून जे बॅकिंग किंवा सपोर्ट केलेला आहे शेठ, त्यांचा सुद्धा आभार. शेठचा विशेष आभार की त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं, राकेश शेठ मी तुम्हाला मदत देईन, ती तुम्हाला आठवणीत राहील, पण मी बोलणार नाही, मी जागेवर येऊन करेन. तर आमच्या संघर्ष ग्रुपच्या वतीने आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं सुद्धा आभार. आणि हे जे आता जे पोकलन डंपर घेऊन आलेले आहेत, आपण ह्या हिटमध्ये उभं राहू शकत नाही, पण त्या इंजिनमध्ये ते 12 तास 14 तास काम करणार आहेत, तर त्यांना सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो, त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि उपस्थित आपण जे सर्वजण सामाजिकदृष्ट्या सामाजिक भान ठेवून आज इथं ह्या प्रश्नावर आलात त्याबद्दल आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आपला आभार. आणि मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की जसं छोटम शेटनी जसं डंपर आणले, जसे JCB आणले, जसे पोकळणी आणल्यात, तसं सगळ्यांनी आणून स्वतःचा खारीचा वाटा उभा करून आज धरणाचा गाळ काढून पुण्याचं काम, पाणी देण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. धन्यवाद.
तर छोटम शेठ यांच्या माध्यमातून किंवा बाकीचे शेकापा असेल, आज भाजपा असेल, सर्व नेते इथे येऊन काम करतायत आणि आपले आमदार महेंद्र दळवी साहेब यांनी सुद्धा इथे येऊन जर काय खारीचा वाटा हे बोलल्याप्रमाणे राकेश पाटील यांनी उचलला तर बरं होईल, कारण की लोकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, याच्यावर ते काय प्रतिक्रिया देतील ते पाहणं महत्त्वाची गोष्ट आहे, कारण का शेठ ते आमदार आहेत विभागातले, परंतु त्यांनीच ॲक्च्युली पुढे यायला पाहिजे, तसं काय झालं नाही. तर छोटम शेठ यांच्या माध्यमातून, राकेश पाटील यांच्या माध्यमातून उमटे धरणाचा गाळ काढण्याचा काम चालू आहे. शेकाप असेल, चित्रलेखा पाटील असतील, प्रशांत नाईक असतील, छोटम शेठ असतील, त्यांचे संघर्ष उमटे ग्रुपचे सर्व पदाधिकारी सदस्य असतील, हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. तर मित्रांनो, ही बातमी मीडियाच्या माध्यमातून ज्या लोकांची कामं होत नाही तिथे कशा पद्धतीने ज्यावेळेला एखादी तरुण पिढी संघर्ष करायला उभी राहते, हे माझं स्वप्न होतं 5 वर्षापासून आणि ते आता पूर्ण होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच जे कोणी लोक असतील राजकारणी, त्यांना लक्ष द्यायला भाग पडते. तुम्ही माझ्या चॅनलच्या माध्यमातून ही गोष्ट बघत असेल, मी स्वतः धरणात आहे, शेठ सुद्धा आहेत, राकेश सुद्धा आहेत. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.